नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आणि जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आहे 6440 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे आहे, कालचे म्हणजेच 30 तारखेचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर आवक 6440 क्विंटलची जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त 1810 रुपये क्विंटल जुन्नर आळेफाटामध्ये कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे. पुणे पिंपरी बाजार समिती, आवक 5 क्विंटलची, कांदा आहे उन्हाळ. तर पुणे पिंपरीमध्ये कमीत कमी दर 1500, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार.